नमस्कार, मी Ganesh Pokale, G B P न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. काल अठ्ठावीस तारीख होती. सर्व पक्षीय मोर्चा हा बीडमध्ये आयोजित केला होता. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर चार आरोपी अटक आहेत आणि आणखीही प्रमुख आरोपी त्यांना अटक झालेली नाही, तर त्या लोकांना अटक व्हावी यासाठी हा मोर्चा होता. त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, अजित पवार गट, त्याच्यामध्ये इतर संघटना आणि मनोज जरांगे पाटील हे सुद्धा उपस्थित होते. याचा अर्थ हा कुठल्या जातीचा, धर्माचा, पंथाचा किंवा एका पक्षाचा मोर्चा नव्हता, सर्व जातीय सर्व पक्षीय असा मोर्चा होता. संतोष देशमुख यांची जी काही निर्घृण हत्या झाली त्या हत्येला त्यांच्या आरोपामध्ये जे काही लोक आहेत त्यांना न्याय मिळावा यासाठी तो मोर्चा होता. वाल्मिक कराड फरार आहेत, त्यांचे जे काका आहेत त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा असंही लोकांची काल आक्रोश होता. हा सगळा आक्रोश पाहिला, परंतु माझं निरीक्षण तुम्हाला मी सांगतो. काल ज्यावेळेस मी बीडमध्ये पाहिलं आणि याच्या अगोदर बऱ्याचदा मी परळीकडे बीडकडे गेलो होतो, माझं असं मत आहे ज्या प्रकारचं सध्या वातावरण आहे, ज्या पद्धतीने सध्या तरुण पोरं वाग तिथं पोरं वागतायत त्याच्यावरती मी काल फार विचार केला. मला एक सांगा, गोपीनाथ मुंडे आणि पंडितराव मुंडे, त्याच्यानंतर धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे हे राजकारण आहेत, यांच्या घरी किती पाणी घालणारे लोक संपले आजपर्यंत? यांच्या आजूबाजूला असणारे मोठे होणाऱ्या लोकांचं काय झालं? काल सुरेश धस किंवा जितेंद्र आव्हाड ह्या लोकांनी यादी वाचून दाखवली किती लोकांचा खून झाला, त्याच्यामध्ये नव्वद टक्के नव्याण्णव टक्के लोक त्यांचीच आहेत. त्यांची याचा अर्थ नाही की जातीचा अर्थ आहे, कारण आम्हाला जाती बोलायचं नाही, पण आज ती परिस्थिती आहे. आणि एवढा एवढा लहान मुलगा, अठरा एकवीस मुलगा, त्याला ते अट्रॅक्शन आहे, बंदूक हातात घेणे, हवेत गोळीबार करणे, गाडीचं पूजन असलं तरी गोळीबार करणे, कोणाच्या एखाद्या उत्सवात गोळीबार करणे, घरी काही कोणाचा बड्डे असेल तरी गोळीबार करणे. आज जे काही संतोष देशमुख हत्या प्रकरणात अटक झालेत लोक, अठरा बावीस एकवीस तेवीस असं वय आहे. कुठला तरी कैलास फड म्हणून आहे, त्याचा मुलगा जो फड म्हणून तो मुलगा आहे तोही गोळीबार करणार आहे, हवेत गोळीबार करतो, एक जणाला अटक पण झाली त्याच्याखाली. मला एक सांगा, अशा कुटुंबाचे कुटुंब, अशा पिढ्याचे पिढ्या बरबाद जर होणार असतील तर आपण काय देतो पिढ्यांना? ते कुठेतरी नोकरीला लागतील, व्यवसायाला लागतील, काहीतरी कामाधंद्याला लागतील, त्यांचं आयुष्य सेट होईल. मी म्हणतो गरीब असून का काम खायनात, उद्योगधंदे करतील किंवा घरचं काम करतील, शेती करतील, पण ह्या वयात त्यांना जर अशा पद्धतीने पुढे नेणार असताल, गुंडागर्दी, दादागिरी, दमदाटी करून काही गोष्टी मिळवायच्यात हे जर त्यांना दाखवून देणार असताल, त्यांना जर ह्या पद्धतीचं वळण लावणार असताल तर काय होऊ शकतो? मी जातीचं बोलत नाही आहे, याच्यामध्ये वंजारा असतील, मराठा असतील किंवा इतर ओबीसी असतील किंवा इतर ओपन असतील, जे कोणची जातीचे असतील, त्या वयातल्या त्या त्या वयातल्या मुलांना जर आत्ता ही सवय लागली, ह्या गोष्टीचं अट्रॅक्शन वाटलं, त्या आयुष्यात काय करणार आहेत? त्यांनाही उद्या असं वाटेल की आपल्या हातात बंदूक, आपण कोणाचा खून करू. त्यांनाही असं वाटेल की आपल्याकडे बंदूक, आपण हवेत गोळीबार करूयात. बाराशे का बावीसशे काहीतरी अधिकृत बंदुकीचा परवाना असणारा बीड जिल्हा हा जगात गाजतोय आत्ता, तर का ही काय परिस्थिती आहे? अठरा एकवीस बावीस पट्ट्यातली मुलं जर ह्या पद्धतीने वागणार असतील त्यांचं भविष्य काय असू शकतं? बाप हवेत गोळीबार करतोय, पोराच्या कमराला बंदूक आहे, हे कशाचे लक्षण आहेत?
पोरगं कुठंतरी शिकून इंजिनियर होईल, डॉक्टर होईल, वकील होईल, इतर कलाक्षेत्रात जाऊ शकतो, स्पोर्ट्स क्षेत्रात जाऊ शकतो, साहित्य क्षेत्रात जाऊ शकतो, की एखादा व्यवसाय उभा करू शकतो. असं काय होऊ शकतं बीडमध्ये? हे शक्य आहे का? अशी शंका यायला लागली. हे होईल का? काही परिसर असा आहे, सगळ्या बीडचं असं म्हणत नाही, सगळ्या जिल्ह्याचं असं म्हणत नाही, पण हे काय करून ठेवलं आहे गांभीर्याने? जर धनंजय मुंडे किंवा इतरांनी, पंकजा मुंडे किंवा ह्या दोघांव्यतिरिक्त अनेक असे लोक असतील, ह्या दोघांनाच आपल्याला म्हणायचं नाही आहे, अनेक असे लोक आहेत, त्यांनी जर ह्या गोष्टींना प्रवृत्त करत असतील तर त्यांनी एकदा विचार केला आहे का की काय होऊ शकतं मुलांचं, यांचं भविष्य काय आहे, हे यांच्या मुलांना काय देणार आहेत? आयुष्य बरबाद नाही, पिढ्या तर पिढ्या बरबाद व्हायला लागल्यात. तुमची पिढी राजकारणात आहे, तुम्ही मोठे आज मंत्रिपदावर आहात, बाकीच्यांचं काय याचा विचार इथं झाला पाहिजे. आणि मला असं वाटतं इथल्या आईबापांनी, मुलांनी स्वतः विचार करावा की खरंच आपल्या जातीचे कुणी आहेत, आपण मुंडे मुंडे करायचं, पण आपल्या आयुष्याचं काय? आपण ह्या गोष्टी हवेत गोळीबार करणं उद्ध्वस्त होतं आहे, आपण उद्ध्वस्त व्हायचं का? आपल्या पिढ्या तीन पिढ्या चार पिढ्या गेल्या ऊस तोडण्यात, आजही आपल्या हातात कोयताची, पुढच्या पिढ्यांचं काय होणार आहे? त्यामुळं कुटुंब शिकावं, रांकेला लागावं, व्यवसाय करावा, नोकरी करावी, जे काय असतील ते इतर क्षेत्रात जावं, पण आपण कुठल्या मार्गात जावं याचा विचार केला पाहिजे. एवढा नक्की विचार करा, कारण हा जातीपातीचा नाही तर हा फक्त भविष्याचा आणि पिढ्यांचा विचार आहे. जी बी न्यूजला नक्की लाईक करा, शेअर करा, लोकांपर्यंत पोहोचा. तुर्तास थांबूया.